एक वाहन चालक त्याचं वाहन घेऊन रात्री एका गावावरून दुसऱ्या गावाकडं निघालेला होता. पण मात्र त्या रोडवर सुमसान वातावरण होतं, आजूबाजूला कोणीही नव्हतं आणि त्या रोडवरून ते वाहन चालक त्याचा वाहन घेऊन जात होता. पण मात्र काही अंतरावर गेल्यानंतर त्या ठिकाणी एक नदी लागली आणि त्या नदीच्या परिसरामधून वेगवेगळ्या पद्धतीचे आवाज त्या वाहन चालकाला येऊ लागले. म्हणून त्याच्यामध्ये त्याच्या मनामध्ये भीतीचं वातावरण मोठ्या प्रमाणात निर्माण झालं. तो घाबरत घाबरत त्या रस्त्यानं त्या रोडवरून जात होता. पण मात्र काही अंतरावर गेल्यानंतर अचानक त्या वाहन चालकासमोर एक महिला उभा राहते आणि रडण्याचा जोरजोरात आवाज येतो. जसं ती महिला समोरून दिसते तसं तो वाहन चालक मोठ्या प्रमाणात घाबरतो. तेवढ्यात त्या वाहन चालकाला वाहनाच्या खाली ओढलं जातं आणि त्याला बेदम मारहाण केली जाते. त्याच्या पाठीवर जोरदार वळसुद्धा उमटतात. काही वेळानंतर वाहन चालक दुसऱ्या गावामध्ये पोहोचतो आणि त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार आजूबाजूच्या लोकांना आणि गावकऱ्यांना सांगतो. गावकऱ्यांना सांगतो की अचानक त्याच्या वाहनासमोर एक महिला भूत बनून आली आणि तिनं त्याला जोरदार पद्धतीनं मारहाण केली. त्यानंतर सोशल मीडियावर, मोबाईलवर मोठ्या प्रमाणात काही व्हिडिओ आणि फोटो व्हायरल झाले आणि व्हायरल झाल्यामुळं त्या परिसरातल्या लोकांना मोठा धक्का बसला, कारण की त्या रोडवर भूत फिरत असल्याची चर्चा आजूबाजूच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात रंगलेली होती आणि लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं होतं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील शिरवाडे ते धामोरी रस्त्यावर घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या रस्त्यावरून या रोडवरून जाणारा एक वाहन चालक होता. रात्री जात असताना आजूबाजूला काळोख मोठ्या प्रमाणात पसरलेला होता आणि या रोडवरून जात असताना मधातच एक वाटेत नदी लागली आणि या नदीजवळ वाहन चालवत असताना रात्री अचानक वाहनासमोर एक महिला भूत बनून उभा राहिली. आता ती भूत होतं असं त्या चालकाने पाहिलं. तेवढ्यात त्या चालकाला वाहनामधून बाहेर ओढलं आणि बेदम मारहाण केली. त्याच्या पाठीवर वळसुद्धा उमटले आणि त्या ठिकाणाहून तो सुटल्यानंतर थेट समोरच्या गावामध्ये गेला आणि घ घडलेला संपूर्ण प्रकार गावकऱ्यांना आणि परिसरातल्या लोकांना सांगितला. आता सुरुवातीला त्याच्या बोलण्यावर कोणी विश्वास ठेवला नाही, पण मात्र एवढा मार लागून सुद्धा हा माणूस खोटं का बोलेल म्हणून त्याच्यावर बऱ्याच जणांनी विश्वास ठेवला.
पण मात्र सोशल मीडियावर या संबंधित संपूर्ण प्रकरणाचे काही व्हिडिओ आणि फोटोसुद्धा व्हायरल झाले होते आणि त्याच्या बातम्या पव स्थानिक वर्तमानपत्रामध्ये सुद्धा प्रसिद्ध झाल्या होत्या. या संपूर्ण बातमींची व्हिडिओची दखल अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं घेतली आणि त्यांनी या गावाची भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर जगामध्ये देशामध्ये कुठेही असं भूत अस्तित्वात नाही, असा कोणताही प्रकार नाही असं प्रबोधन अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी केलं आणि त्यांनी पुन्हा एक आव्हान दिलं, जर कोणाला या संपूर्ण प्रकरणामध्ये भीती वाटत असेल, जर असं काही असेल तर ज्या ठिकाणी ही घटना घडली आहे त्या ठिकाणी आम्ही अमावस्येच्या रात्री जाऊ आणि त्या ठिकाणी जाऊन प्रबोधन करू असं अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर त्यांनी आजूबाजूच्या परिसरामधल्या ज्या शाळा आहेत शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना सुद्धा मार्गदर्शन करणार असल्याचं सांगितलेलं आहे, कारण की त्या ठिकाणी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण आहे आणि लहानपणापासूनच कशा पद्धतीनं भूत बाधा या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून भीती दाखवली जाते, ती भीती दूर करण्याचं काम अंधश्रद्धा निर्मूलन समिती आता या निफाड तालुक्यामधल्या गावामध्ये करणार आहे आणि लोकांमधली भीती घालवणार आहे. पण मात्र लहानपणापासून काही लोक हे भूतांच्या अशा पद्धतीच्या गोष्टी ऐकत आलेल्या आहेत आणि त्याच्यावर विश्वाससुद्धा ठेवत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं संपूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये किंवा कुठेही म्हणा, ज्या पद्धतीनं काही घटना घडतात त्यामध्ये काही जण म्हणतात की खरंच भूतं असतात, तर काही जण म्हणतात काय भूतगीतं असं काहीही नसतं. आता ह्या नाण्याच्या दोन बाजू आहेत, भूतं असतात का नसतात, पण मात्र ज्या पद्धतीनं या परिसरामध्ये घडलंय त्याच्यावर मात्र शंका उपस्थित केली जाते, कारण की तो जो चालक होता त्याला भूतानं नाही तर मग कोणी मारहाण केली आहे या गोष्टीची देखील चौकशी होणार आहे, त्याचासुद्धा तपास होणार आहे. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं जे काही व्हिडिओ आणि फोटो व्हायरल झाले होते ते सुद्धा बनावट आहेत, बनवलेले आहेत असं सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळं ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.